तर या प्रकरणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल. या संदर्भात उपमुख्यमंत्रीही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तर दोषी असल्यास कारवाई करणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची या प्रकरणी प्रतिक्रिया समोर आली आहे. तर उपमुख्यमंत्री सुद्धा कुणालाही पाठीशी घालणार नाहीत असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पार्थ पवार यांचं नाव समोर आलेलं आहे. पुण्यातील जमीन व्यवहार घोटाळा प्रकरणी हे नाव समोर आलंय. यावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.